तर मगाची वस्ती सोनूबाईच्या सासूबाईची होती आणि ह्या का ही वस्ती ह्या सासूबाईची आहे. बरं आहे का आत्याबाई? कुठे राहणार?
केलंच ग.
आताच केलंय की.
काय काय आबा गेला का तिकडे?
हाय तर घ्या आबा तळ्यावर.
जा म्हणून सांगितलं होतं.
होय होय. तर लय लांब चालत यावं लागतं. आम्ही आता त्या माळावर आलोय, ह्या माळावर ही एक वस्ती आहे.
नाही, वस्ती आहे, खड्ड्यात आहे उलट.
हा ही.
मला थोडा 2 दिवस पाऊस नाही उघडला, 2 दिवस पाऊस नाही उघडला तर डायरेक्ट येते मग आपल्या घरी भेटायला. खड्ड्यात आहे ना म्हणून.
लाडू काकूच्या हेतवर येतंय पुन्हा पाणी. ही एक त्यांची वस्ती आहे बघा. आणि सोनूबाईचं घर दाखवते तुम्हाला ओरिजिनल. आता सध्या ते आपलं घर झालं, सोन्याचं ना.
दळून घ्यायचंय.
बाप्पा तवर दळण तर घेतोय का बघ, रोडला थांबलाय.
चाबी कुठं आहे?
त्याच्याकडेच असेल आणि त्याच्याकडेच दिली ती चावी. ही ही सगळ्या सोन्याच्या म्हणजे आपापल्या रानामध्ये राहतात ना.
तुला सासा.
ही सगळ्या सोनीच्या चुलत सासा.
आणि जेवढ्या तरण्या आहेत म्हाताऱ्या ती सासा आणि तरण्या आहेत ती जाव. सगळ्यात बारकी आहे बघा मी. जावा जावा आहे की नाही?
हां. हे तर सगळेजण लय माणुसकीचे आहेत ते. कारण पहिले मी राहून गेलेले आहेत ना, असं अडचणीच्या टायमाला, दुखण्या धान्याला सगळे लय पळतच येते ते धावूनच एकामेकासाठी.
सगळी धावणे.
हा बघा, हे आलं घर आणि इथं आपण राहतो.
बस तिकडे चाल. बस, tata bye bye.
Bye bye tata नाही, इथं दळण घ्यायचं या. मग सोन्याच्या कोंबड्याची जाळे. आता मी दोन कोंबड्या बी घेते बघा. ए, काय करायचं, घ्यायचं का नका दळण मग? बघा, गावठी पूनमचा आला फोन, उचलते आता ते फोन. तर निलेश दादाचा फोन आला होता, हितवर आली, व्हिडिओ आपला अर्ध्यातच राहिला. तर बघा, आज पाऊस उघडलाय तर बाप्पाच्या टपरीवर आलोय आम्ही. तर हा, आता एवढा दिवस झालं टपरी बंद आहे म्हणल्यावर बरेच जण बाप्पा विषय विचारत होते मला, भाऊ का तुझा असाच मोकळा आहे का आणि त्याला टपरी टाकून दिली
हवा बघायला. पावसात काय करा पावसामुळे.
आणि
म्हणणाराला काय बाहेर काय जाते, ज्याचं त्याचं त्याचं त्याला सिच्युएशन माहिती.
हा, प्रत्येकाची सिच्युएशन प्रत्येकाला माहिती आहे आपापली. हा का उघडलं. ए, जा पेट्रोल टाकून आण जा पळ.
200 रुपये दे की.
200 नाही, फोन पेला 100च आहे तर जा. हो का, भावाला माझ्या टपरी टाकून दिली होती आणि हो का एवढा माल हो का, अगं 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 अगं.
2-3 दिवस झाला आला नाही तर हा का ह्या वाऱ्या कावरानं या भरण्या ही पडल्या असतील बरं का.
वारं वारं नाही जात.
वारं नाही जात तरी पण पडलं, मग कशानं पडलं?
पडलं म्हणजे वार ह्या साईडनं पाऊस आला ना असं, मग उद्या वाटतं.
हा. तर सर्व त्याचा सारखा फोन यायला लागला, या या म्हणून टिपाट.
अरे काय या या म्हणावं, कसं तरी पेट्रोल पेट्रोल टाकायचं काय आहे का नाही? यायचं तर आहेच की.
हा बघा, या दुकानाचा हाल असं झालंय.
2 दिवस नाही आलो तर काय झालं?
आता सोनी इकडं पेट्रोल टाकायला गेली या.
नंतर बघू का ते?
हो का, तेवढ्या गर्दीत कवा टाकायचं पेट्रोल? एका बाजूला उभा राहिली या. काय म्हणला?
ये की पेट्रोल टाकून.
गेली ती पेट्रोल टाकायला.
पैसे आहेत का?
तर हा बघा फुटाण्याच्या पुड्या. पण एवढा पाऊस उघडू द्या, आताच आली मी इथं राहायला. तर गाडीत पेट्रोल टाकलं बघा, आता निघालोया. ती विषयच राहून जातोया, तोंडापर्यंत येतो नेमकंच कुणाचा तर फोन तर येतो, नाहीतर काय तर काम तर असताना तर मी तर इसरून जाते, असं होतंय. आता बरेच जण मला म्हणतात की राधाताई तुमचा भाऊ असाच आहे का, त्याला टपरी टाकून दिली ही ती, मग ते टपरी का चालवू नाही, एवढा दिवस झालं काही तर बसायला लागला असा तसा. आता बघा सामान आणायला जायचंय आणि ह्यो बसलाय झाडून झुडून काढत. तर त्याची टपरी कशामुळे बंद आहे एवढा दिवस ते तुम्हाला सांगते. त्याची टपरी आहे एवढा दिवस बंद त्याच्या दुकानातला माल संपल्यामुळं. आणि माल आणायला जायला एकतर टेंभुर्णी
पावसात
सब लेके जाएंगे क्या हम अभी?
नाहीतर कुर्डवाडी, एवढ्या लांब जायला लागतं. बाप्पा मला एक ब्रश दे की.
किती वेळ न्यायचं तुला ब्रश?
ए नेले की घरी.
मला कधी ब्रश आणा, हे ब्रश कुणाचा छकुलीला घेतला.
नाही, हिला एक छकुलीला एक.
बरं राहू दे राहू दे राहू दे बाबा.
ठीक आहे, आता आले. काय घरी कोणतं दुकान नाही दिसत. थोडं छकुलीने घेतलंय.
जांभळा दे, जांभळा जांभळा, हे खालचा जांभळा र.
यो,
हा
तिथं कसलं दाब ते माग आहे.
यो महाग आहे.
हा हा
रुपयावाला आहे.
ते कुठला तरी
ते कुठला तरी
काय हाय हे जुनं असते.
दुकानातला माल संपला, त्याच्यामुळे त्याची टपरी बंद आहे. आणि आता बरेच जण म्हणतात की माल भरायला पाहिजे होता, आहे का नाही, माल भरायचा असं तसं. तर माझ्या प्रिय बंधूंना आणि भगुनी काय बंधूंना आणि काय ग सोन्या,
बंधू आणि भुवनेंनो ते बंधू आणि त्यांच्या भगिनींनो.
बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला हे सांगायचंय की माझ्या भावाचं माल भरायचा होता टपरीतला संपलेला. हो का, असं सारखं कस्टमर येतच राहतं दुकानात.
पैसा खुला आहे ना?
ए चलो जल्दी.
अरे चिल्लर नाही
माझ्या तर गाडीतलं पेट्रोल ना पेट्रोल संपवतात नुसतं. ही बरणी कशाला घेतली? हा का, तर जाऊ द्या.
माणूस असल्यावर
हा, तर त्याचं काय झालं माहितीये का, माल भरायचं पैसे नेमकं का नाही त्याचं पाकिटच हरवलंय कुठं तर, ते त्याला सुद्धा नाही माहिती.
सामान किती
महत्वाचं म्हणलं तर मग आता जितकं माझ्याच्यानं होतंय, जेवढा माल भर देता येईल तेवढा तर मी दिला. काय वाऱ्याचा तर आवाज दुनियाचा येतोय बघा, कसं काय करावं.
त्यामध्ये
होय रे बाप्पा, म्हणलं माल भरायचा राहून गेला ह्यासाठी की दुकान तर बंद होतच होतं, पण म्हणलं बाप्पाचं पाकिटच हरवलं, कुठं हरवलंय हे काय
धंदा
सगळं माल भरायचं सगळं
ध्यानातच नाही.
धंदा झालेला सगळा, हा धंदा झालेला सगळा.
पैसे द्यायचं होतं.
आणि तर मी देऊन देऊन देणार किती, आता मी पण शिफ्ट झालेले आहे, त्यामुळे मला पण किराणा आहे ते लागल. त्या जेवढं काय का नाही एका एका दिवसात याचा हजार हजार दीड दीड हजार रुपयाचा धंदा झालेला.
त्या दिवशी म्हणजे
हा, ज्या दिवशी मी त्याला गॅस भरून दिला ना त्याच दिवशी नेमकं का नाही त्यानं कुठं ठेवलं कुठं काय केलं ते ध्यानातच नाही, का खिशात न पडलं माहितीच नाही.
नाही लागलं
त्याचं पाकिट हरवल्यामुळं माल कसा भरायचा, कुठून भरायचा,
2-1 हजार असेल, 2200 रुपये तरी असेल.
काय म्हणला.
2200 रुपये तरी असतील.
हा, त्याला नवीन कनेक्शन घेऊन दिलं तर म्हणजे ते जे अगोदर गॅस भरून आणला होता ना, तर त्या गॅसचं त्या माणसानं 1000 रुपये
तरी पण
चलो.
दिलं आणि त्याचं काय मालाचं होतं ते नाही का, त्याचा काय माल खपलेला ही ते होता ना, ते काय असं एवढं का नाही 2200 रुपये होतं म्हणतोय तो, आणि चिल्लर ही ती ती काय वाहिलीत, तर एवढं पैसे त्याचं हरवलं. आणि मग हरवल्यानं मग ते माल कसा भरायचा, मग त्याला म्हणलं थांब बाबा, म्हणलं माझा किराणा ही ते भरून होऊ दे, म्हणलं माझं माझं सगळं ऍडजस्टमेंट होऊ दे, मग सगळं झाल्यावर मग म्हणलं तुझं देते म्हणलं तुला माल घेऊन थोडाफार, म्हणलं पहिलाच माल. बाप्पा सर्व त्याचा 2 तास झालं, 2 तासापूर्वी फोन आलता.
कधी फोन आला आपण वारलेसला कधी म्हणतो ना अर्धा तास
आपल्याला टिपाडाची गरज आहे रे, नाही तर काय नाही, परत ती तिकडून बोलणार.
ते आपल्यामुळे थांबल्यात.
हा, आपल्यामुळं थांबल्यात.
त्यांची लय गाय असती बाई.
तर चला आता, हो हो का आलाच फोन, हो फोन आला बघ.
भरायच्या आधीच माहित नव्हते, भरायला लागले अर्धी गाडी, अर्धी गाडी आली.
ठीक आहे म्हणा आम्हाला पेट्रोल संपलं होतं म्हणून.
बर, सर्व त्याचा टेम्पो येत आहे, हे त्यांना ही माल आणला बघा आता, हे असल्या भिंती बांधायचा. चला आता मी जाऊन बसते ह्यांच्या गाडीतच. बसू काय?
बाप्पा सोनी तिकडं जावा तुम्ही, जावा तुम्ही. महागारी कशाला किराणा कोण आणायचंय? माघारी जाऊ का म्हणतोय बाप्पा. ह्यांच्या गाडीची काय आपल्या गरज नव्हती, पण आपल्या बॅलर आणायचा म्हणून ह्यांची गाडी संग घेतलेली आहे, बाकी काय नाही. आणि मला व्हिडिओ एडिट करायचा आहे त्या गाडीवर का नाही एडिट करायला येतच नाही, लय वाऱ्याचा बाका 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 आवाज, म्हणून बसली इथं गाडी. कशाला रिकामं पेट्रोल जात आहे.
त्यांचं होतंय की वळवळ.